नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इयत्ता आठवीमध्ये शिकत आहात तर डबल ओ अकॅडमी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा म्हणजेच M S T E दोन हजार चोवीस ही पाच लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप परीक्षा डबल ओ अकॅडमी आता तुमच्यासाठी घेऊन येत आहे. इयत्ता चौथी ते इयत्ता दहावी पर्यंतचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. मग काय आहे ही महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा? तर मित्रांनो, महाराष्ट्रात बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांचं शिक्षण हे आर्थिक परिस्थितीमुळे थांबवावं लागतं. मग आता या आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण थांबू नये म्हणून double O academy Maharashtra scholarship test परीक्षा घेऊन येत आहे. ही महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा इयत्ता चौथी ते इयत्ता दहावी पर्यंतचे विद्यार्थी देऊ शकतात. मग इयत्ता चौथी ते इयत्ता सातवी पर्यंतचे विद्यार्थी गट अ मधून ही परीक्षा देऊ शकतात, तर इयत्ता आठवी ते इयत्ता दहावी पर्यंतचे विद्यार्थी गट ब मधून ही परीक्षा देऊ शकतात. मित्रांनो, या परीक्षेबाबतचे संपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मिळून जातील. डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मित्रांनो, महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा दोन हजार चोवीस ही परीक्षा देत असताना दोन टप्प्यांमध्ये ही परीक्षा होणार आहे. एक राऊंड वन आणि दुसरा म्हणजे राऊंड टू. मग राऊंड वन मध्ये गट अ मध्ये असतील इयत्ता चौथी ते इयत्ता सातवी पर्यंतचे विद्यार्थी आणि गट ब मध्ये असतील वर्ग आठवी ते वर्ग दहावी पर्यंतचे विद्यार्थी. पण या दोन्हीही वर्गांसाठी किंवा या दोन्हीही गटांसाठीची परीक्षा ही येत्या सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते अकरा या वेळेमध्ये होणार आहे. मग मित्रांनो, ही परीक्षा तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने म्हणजे घर बसल्या देखील देऊ शकता. यासाठी तुम्हाला दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर तुमच्यासमोर तुमचा प्रश्नपत्रिका असेल. मित्रांनो, राऊंड वन नंतर राऊंड टू हा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येईल. मग याच्यामध्ये गट अ आणि गट ब अगदी राऊंड एक प्रमाणेच असतील. म्हणजे इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवी पर्यंतचे विद्यार्थी हे गट अ मध्ये आणि इयत्ता आठवी ते इयत्ता दहावी पर्यंतचे विद्यार्थी गट ब मध्ये ही परीक्षा देऊ शकतात. आता राऊंड टू ही परीक्षा येत्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा या वेळेत घेण्यात येईल. मग मित्रांनो, तुम्हाला ही टेस्ट सोडवण्यासाठी काय करायचे तर इथे जी लिंक दिलेली आहे या लिंकवरती तुम्हाला फक्त क्लिक करायचे, त्यानंतर तुम्ही ही टेस्ट सोडवू शकता. मग त्याचसोबत आता ह्या स्कॉलरशिपचे फायदे काय आहेत तर ही चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, तर या परीक्षेचे फायदे काय तर एका वर्गातील पंचवीस विद्यार्थ्यांना म्हणजेच एकूण सहा वर्गातील दीडशे विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप देण्यात येईल.
मग मित्रांनो, तुम्ही जर इयत्ता आठवीमध्ये शिकत आहात तर इयत्ता आठवीच्या वर्गातील पंचवीस विद्यार्थ्यांना असेच एकूण सहा वर्गातील एकशे पन्नास विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळेल. यासाठी तुम्हाला काय करायचे तर राऊंड वन मध्ये जेव्हा तुम्ही क्वालिफाय व्हाल त्यानंतर तुम्हाला राऊंड टू मध्ये ही परीक्षा द्यायची आहे आणि त्याच्या रिझल्टवरती या स्कॉलरशिपसाठी विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. आता बघा, त्याचसोबत एकूण आठशे विद्यार्थी राऊंड टू साठी पात्र असतील. ठीक आहे, म्हणजे राऊंड वन मधून जे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा देतील त्यातून एकशे आठशे विद्यार्थ्यांची निवड, एकूण आठशे विद्यार्थ्यांची निवड ही राऊंड दोन साठी करण्यात येईल. आता त्याचसोबत ह्या स्कॉलरशिपचे फायदे काय असतील तर फर्स्ट प्राइज म्हणजे रुपये प्रति महिना तीन हजार रुपये प्रति महिना हा प्रत्येक वर्गातील एका विद्यार्थ्याला महिने चोवीस म्हणजेच दोन वर्षांसाठी स्कॉलरशिप दिली जाईल. त्याचसोबत असे एकूण सहा विजेते म्हणजे प्रत्येक वर्गातून सहा विद्यार्थी असतील. आता दुसरं बक्षीस किंवा दुसरी स्कॉलरशिप म्हणजे एक हजार रुपये प्रति महिना. तर यासाठी प्रत्येक वर्गातील तीन विद्यार्थी निवडले जातील आणि असे आपल्याला एकूण अठरा विद्यार्थी अशा विद्यार्थ्यांना चोवीस महिने एक हजार रुपये अशी स्कॉलरशिप त्यांना दिली जाईल. आता तिसरी स्कॉलरशिप म्हणजे प्रति महिना पाचशे रुपये आणि हे पण स्कॉलरशिप आपल्याला चोवीस महिने विद्यार्थ्याला दिली जाईल. यासाठी प्रत्येक वर्गातून एकवीस विद्यार्थ्यांची निवड म्हणजेच आपल्याला एकूण एकशे सव्वीस विद्यार्थी या स्कॉलरशिपसाठी निवड निवडायचे आहेत. मग मित्रांनो, या महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षेबाबत तुम्हाला अधिकची माहिती हवी असल्यास मग या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, तुम्हाला कोणकोणत्या विषयांवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात, कोणत्या विषयाला किती वेटेज आहे, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनेलवरती मिळून जातील. मग या चॅनेलवरती नवीन असाल तर तुम्ही या चॅनेलला नक्की भेट द्या आणि तुम्हाला या परीक्षेबाबतचे माहितीचे व्हिडिओ या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा या परीक्षेच्या माहितीचे व्हिडिओ पाहू शकता. याबाबत तुम्हाला अधिकची माहिती हवी असल्यास किंवा काही शंका असल्यास तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर देखील कळवू शकता. Thank you.